महाराष्ट्र राज्याच्या परभणी जिल्ह्यात सकल मराठा समाजाचा कडकडीत बंद. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 5 दिवसापासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. राज्य सरकारने अद्याप कोणतीही दखल घेतली नसल्याने उपोषणाच्या समर्थनात रविवार 22 सप्टेंबर रोजी जिल्हा बंदीची हाक दिली होती. या बंदला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला. परभणीसह सेलू, मानवत, पाथरी, पूर्णा, सोनपेठ तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळाला. बंदच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकारकडून वारंवार शब्द देऊन चालढकल केली जात आहे. त्यामुळे मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत आहे. याकडे शासनाचे पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा म्हणून राज्यात ठिकठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यातील समाज बांधवांनी रविवारी जिल्हा बंदची हाक दिली होती. त्या हाकेला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला. परभणी जिल्ह्यातील मुख्य बाजारपेठ कडकडीत बंद होती. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या आहेत. कायदा व सुव्यवस्था सांभाळून शांतता राखत बंद पाळण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडला नसून शांततेत बंद यशस्वी झाला आहे.
24x7 Maza Maharashtra Parbhani. आप हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें.
राज्यांमध्ये 150 विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता 100 पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे 100 पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल. शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळांतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल. यामुळे शाळेची आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढेल.